धुळे तालुक्यातील वार शिवारात बनावट मद्याचा कारखाना उद्ध्वस्त. धुळे तालुक्यातील वार शिवारात बनावट दारू तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. या कारखान्यामधून सुमारे चार लाख तीस हजार रुपयांचे बनावट मद्य तसेच दारू तयार करण्यासाठीचे मशीन आणि अन्य ऐवज जप्त करण्यात आला असून पोलिसांनी बनावट मद्य तयार करणाऱ्या म्होरक्याचा माग काढण्यास सुरुवात केली आहे. धुळे तालुक्यातील वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारूचा कारखाना असून तेथे बनावट देशी दारू तयार केली जात असल्याची गोपनीय माहिती ऋषिकेश रेड्डी यांना मिळाली. त्यानुसार पथकाने संशयित ठिकाणी छापा टाकला. या ठिकाणी बनावट मद्य तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची बाब निदर्शनास आली आहे. या पथकाने घटनास्थळावरून मानवी शरीरास घातक व अपायकारक अशी बनावट टँगो पंच देशी दारू बनविण्याकरिता वापरात असलेले साहित्य ताब्यात घेतले आहे. यात रिकाम्या बाटल्या, दोन लाख रुपये किमतीचे सीलिंग पॅकिंगचे इलेक्ट्रिक मशीन तसेच पन्नास हजार रुपये किमतीचे एक लोखंडी व लाकडी मुठांचे सीलिंग पॅकिंगचे इलेक्ट्रिक मशीन यासह मद्य तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण चार लाख तीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात धुळे तालुक्यातील वार येथील महेंद्र चव्हाण याला पोलिसांनी ताब्यात घेतले. बनावट मद्याचा कारखाना नेमका कोणी सुरू केला होता याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच पुढील तपासणीत बनावट कारखान्याच्या माध्यमातून बनावट मद्य निवडणुकीच्या काळात कोठे पाठवण्यात आले होते का याची देखील चौकशी करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.